नवीन वर्षात तुला ह्या गोष्टी मिळणार आहे स्वामींचा संदेश. व्हिडिओ स्किप न करता तो तू पूर्णपणे पहा. हा खास स्वामींचा संदेश तुझ्यासाठीच आहे आणि म्हणूनच तो तुझ्यासमोर आला आहे. स्वामींना काही गोष्टी तुला सांगायच्या आहेत. आजची एनर्जी ही तुझ्यासाठीच आहे. येणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस तुझ्या आयुष्यातील सर्वात चमत्कारिक बदल घडवून आणणार आहे. तुझ्या आयुष्यात नवीन वर्ष दैवी मार्गदर्शन आणि उज्ज्वल भविष्य या तिन्ही गोष्टीचा सुंदर संगम घडणार आहे. नवीन वर्ष म्हणजे दिनदर्शिकेतील बदल नाही, तर हा काळ तुझ्या आयुष्यातील नव्या ऊर्जेचा, नव्या दिशेचा आणि दैवी कृपेच्या नव्या प्रवाहाचा आहे. स्वामी सांगतात, तुझं भविष्य आता अधिक तेजस्वी होणार आहे, कारण तू स्वतःला माझ्याकडे संपूर्ण समर्पित केलं आहेस हे मी बघत आहे. स्वामी सांगतात, ज्यांच्या मार्गावर मी स्वतः उभा आहे त्याला भविष्यातला अंधार हा कधीच दिसत नाही, त्याला फक्त प्रकाशच दिसतो. या नव्या वर्षात तुला सर्वात पहिलं मिळणार आहे ती आतली शांतता. ही साधी गोष्ट नाही, हे खूप मोठं वरदान आहे आणि हे सगळ्यांना लाभत नाही, कारण मन शांत झालं की निर्णय हे योग्य घेतले जातात, जीवन सुंदर दिसू लागतं आणि संकटामध्ये देखील मार्ग सापडतात. स्वामी तुझ्या मनातली धावपळ थांबवत आहेत आणि तुला संयम, स्थिरता आणि आंतरिक बल हे देत आहेत. स्वामी माऊली दुसरं वरदान तुला देत आहेत ते म्हणजे तुझ्या आयुष्यातील उन्नती. नवीन वर्षात तुझ्या आयुष्यात अशी काही गोष्टी घडणार आहेत की ज्याची कल्पना तू केली नाही. तू जिथे अडकला होता, जिथे तुझी प्रगती होत नव्हती, जिथे वाटचाल जड झाली होती, तेथून तुला स्वतः स्वामी बाहेर काढणार आहेत आणि तुला यशाकडे नेणार आहेत. कारण जिथे दैवी इच्छा असते तिथे अडथळे हे कधीच टिकत नाहीत. सर्वात महत्त्वाचं वरदान स्वामी देत आहेत ते म्हणजे योग्य लोकांची साथ. स्वामी सांगतात, मी तुझ्या मार्गावर काही नवे लोक पाठवणार आहे. ते तुला योग्य मार्ग दाखवणार आहेत, योग्य निर्णय घेण्यास मदत करतील. तुझे वाईट अनुभव आता मागे राहणार आहेत. त्या लोकांना तू ओळख.
तुझ्या आयुष्यातून नकारात्मक लोक हे स्वतःहून दूर जातील आणि सकारात्मक ऊर्जेचे लोक फक्त तुझ्या आयुष्यात राहतील. चौथं वरदान म्हणजे स्वामींचा चमत्कारिक बदल. कधी कधी आपण खूप मेहनत घेतो पण त्याचे परिणाम मिळत नाहीत. पण येणाऱ्या नवीन वर्षात तुझ्या सर्व प्रयत्नांना एक दैवी स्पर्श मिळणार आहे. स्वामी सांगतात, नवीन वर्षात मी तुझ्या जीवनात अशी काही वळणं आणणार आहे की तू स्वतः थक्क होशील. काही दारे अचानक उघडतील, काही समस्या अचानक सुटतील आणि काही इच्छा अचानक पूर्ण होतील. याचा तू आजही अनुभव घेत असशील. तुझ्या छोट्या छोट्या अडणारी कामे हे हळूहळू पूर्ण होत असतात, पूर्ण होत आहेत. हे स्वामींच्या कृपेमुळे घडत आहे. बाळा, तू एकटा नाहीस. तुला स्वामींचं दैवी संरक्षण सतत मिळत आहे. तुला जे अपयश दिसतं ते प्रत्यक्षात तुझे रक्षण आहे. तुला जे विलंब दिसतात ती स्वामींची वेळ आहे. स्वामी तुझ्या जीवनात खूप काही करणार आहेत. तुला जे चमत्कार छोटे छोटे तुझ्या आयुष्यात घडत आहेत ते स्वामींची कृपा आशीर्वाद आहे. नवीन वर्षात तुझं भविष्य तेजस्वी, शांत, उन्नतीपूर्ण आणि दैवी कृपेने परिपूर्ण होणार आहे. तुझ्या जीवनात प्रकाश वाढणार आहे आणि तुझ्या मनात श्रद्धा ही अधिकाधिक होईल. तुझ्या मार्गावर स्वामी स्वतः हात धरून चालणार आहेत, कारण स्वामींच्या मार्गावर चालणाऱ्याचं भविष्य हे कधीच अंधारात नसतं. ते नेहमी दिव्य प्रकाशात असतं, कारण साक्षात स्वामी माऊलींचा हात त्याच्या डोक्यावर असतो. श्री swami samarth.